माय व, आता काय खोकला येते का बापा? बापा रे, आता खोकला येते वाट. आ बापा, आता आता पायाचं आता हे खोकला उकून आला बापा मला. काय आंबट चिंबट खाल्ले नाही म्या.
व बाई पिंकू बाई वा, भाजीवाला नाही आला का बाई आज दारावर? भाजीवाला आला की सांगतो बरं मला. भाजीपाला काहीच नाही आहे बिचारे घरात. त्या बाबाने मी कालच सांगलं होतं की भाजीपाला आणतो रे मुरली, आणि तोही बोलून गेला. हा पाय भाजीपाल्यावाल्याची गाडी येत असते की नाही बाई दारावर? ते आले की मला आवाज देतो बरं बा, आपण भाजीपाला घेऊन आ, ते आईसाठी करतो म्हटलं पालकाची भाजी, डाळ पालक करतो पण भाजीच नाही आहे बिचारे.
अहो आत्या, भाजीवाले काका आलेच नाहीत आज. आले की ते आवाजच देतात, भाजीवाले भाजीवाले असा. सकाळपासून तर आवाजच नाही आला त्याचा, आलेच नाहीत ते. आता मी बाहेर खेळायला चालली, मग बाहेर खेळायला चालली मी, मग मला दिसले की मी तुला आवाज द्यायला येईन घरात.
असं का हो बाई? बरं मग आले की आवाज द्यायचं बरं बा मला. हां मग भाजीपाला घेऊ आपण.
आई व, कसं वाटून राहिलं तुला आता? बरं वाटते ना आता तुला? पण त्या गोळ्या घेतल्या का तुझ्या सकाळच्या नाश्ता केल्यावरच्या? हो पिंकी, घेतले मी नाश्ता केल्यावरच्या गोळ्या घेतल्या. तू कुठे चालली आता? आ सुट्टी आहे, रविवार आहे आता, तर जरा घरात बस. अहो आई, मी कुठेच नाही चालली ना, आपल्या अंगणातच खेळतो मी, जात नाही मी कुठे, टेन्शन नको घेऊ तू माया, तू तुझ्या तब्येतची काळजी घे. हो आजीबाई, माझ्या तब्येतची काळजी घेऊनच राहिली मी. तू नको जाऊ पण कुठे. काय पिंकी, तुला कोण येईन बाई पाहायला व? जाऊ नको ना माय, हिंड नको ना कुठे. रोजच्या काही काही घटना घडून राहिल्या पिंकी व. पेपरा टीव्हीत कसं काही ऐकू येत राहते बाई, माय तिकडंच राहते. मग मग मा डोकं, पिंकी कुठे गेली, पिंकी कुठे गेली, पिंकी येणं येणं होत नाही बरं बाई, माय पाय हा लंगडा होऊन बसला, ते मागे कोण हिंडीन, जाऊ नको कुठे. आई मी कुठेच जात नाही, मी आपल्या अंगणातच खेळून राहिली, तू टेन्शन घेऊ नको आई.
अरे बापा रे, का हो बाई बबिता, हा खोकलून राहिली बाई तू तर, काहून काय खाल्लं ते आंबट चिंबट? हा खोकला कसा काय आला हो तुले?
काय झालं बाई इंदुबाई, खोकला झाला मला अचानक? काहीच तर खाल्लं नाही मी, हा काहीच नाही खाल्लं नाही. आता जे जेवतो आपण ते भाजी पोळी, आंबट चिंबटी खाल्लं नाही, खोकला झाला बाई मला अचानक.
हो ते आता कसं वातावरण आता ते हे बदल होऊन राहिला ना हो. आता कधी ऊन तपते कधी पाणी येते. हा काल नाही पाहिलं का त्या बातच लगे पाण्याचा ठोकी ऊन पडी, पाण्याचा ठोक पडी ऊन ऊन ये. काय माय बाई ते कपडे हा पाय बबिता, कपडे तुला सांगतो दोरीवरच्या घरात आणि घरातले दोरीवर, दोरीवरच्या घरात घरातले दोरीवर. काल तरी कमीत कमी चार पाच घंटे निरा शंभर चक्रा मारल्या असतील बाई घरातून दारात दारातून घरात. काय म्हटलं बाबा खेळ लावला हा करणं देवानं, रप रप पाणी येत नाही आणि ऊनही पडत नाही. आता हे असं वातावरण राहते ना, त्याच्यानं ह्या तब्येत खराब होऊन राहिल्या. दुसरं काय. आता गोळ्या घेतल्या की नाही बाबा इथे नाश्ता केल्याच्या गोळ्या?
हो ना इंदुबाई, घेतल्या नाही त्या गोळ्या, घेतल्या घेतल्या. अं, काय हो इंदुबाई, खरं नाही बाई, असं असं पडून राहा वाटत नाही बाई पायाच्या, पण पडून राहा लागते, काय करू आता?
पाय हो कशी बोलतो आता, कर ना माय आराम. आता या पायाच्यानं तुला भेटते माय आराम करायला, तसा काय आराम भेटते माहिती जीवाले व. जाऊ दे, हाव ना आता आम्ही दोघे आता भाच्या करतो आम्ही सगळं. तिला तेच म्हटलं माय पिंकीले, भाजीवाला आला की सांगतो म्हटलं मरे, भाजीपालाच नाही आहे घरात.
अव गोडी गिडी सांग ना तर मुरली एखादी, हा नाही तर ते टॉनिक भेटते ना अ- अशी पातळ औषध, त्याने फरक पडते. लय खोकला येऊन राहिला तुला बबिता.
काही सांगत नाही इंदुबाई मी, काय कायच्या गोळ्या घेऊ माय, काय कायच्या नाही. आता मी हम्म, मला असं वाटते या खिडकीतून थंडी हवा येते की नाही, त्या थंड हवेनं आईले खोकला झाला आता.
हा बिचारे, हे बरोबर बोलली पिंकी. याला काही पडदा गिरदा लावा ना व, हा पडदा नसेल तर एखादी चादर गिदर लावा बाई व. खरंच ते कास वाले थंडी गार पडले बाय, खरंच हवा थंडी येते याच्यातून. अ, माझ्या डॉक्टर ठणकून राहिला माय बी कालपासून. अं, बाई माझा चष्मा कुठे ठेवला काय माहीत नाही, माझा चष्मा सकाळपासून दिसून नाही राहिला. पिंकू बाई तुला दिसला का बाई चष्मा माया? दिसला असेल तर पाहिजे बरोबर.
अ माय चष्मा कुठे ठेवला बाई तुम्ही? हा हरपीन ना चष्मा सांग बाई, चष्मा नसला की डोकं दुखते ना तुमचं. ठीक आहे जाय चष्मा पाय बरं आत्याचा, आज डोकं दुखीन अजून, मग आता बिमार पडली की आपलं कोण करीन?
अव राहू दे, ते कुठे पाहिन, हा कुठे पाहिन ते मॅच कुठे ठेवला असेल, मीच पाहतो. ते खेळायला चालली जाय हो बाई पिंकू बाई, खेळायला चालली ना माय तू जाय.
हा वाट्या मी चालली खेळाले, मग भाजीवाला आला की सांगतो तुले.
अं, कर तू आराम बबिता, मी पाहतो माझ्या चष्मा.
सांग बाई, इंदुबाईला बिना चष्म्याचं दिसत नाही बरं, आणि डोकंही दुखते बाई, पण तरी इंदुबाई म्हणत नाही. चष्मा कुठे ठेवला असेल ना इंदुबाई ना, हारपिन गिरपिन ना माय बाई, अजून डोकं दुखी नाही तर त्याचं. खरंच बाई, पण मी लय भाग्यवान आहो, पण माझ्या दोन्ही नंदा इतक्या साजऱ्या आहेत. आशाबाई बी तोंडावर बोलतात पण मनात काही नाही त्याच्या, लय साजरे आहेत. किती फोन करून राहिल्या, किती फोन करून राहिल्या, बापरे लय फोन करून राहिल्या. अं, कशी तब्येत आहे वहिनी, काळजी घ्या. पण माझ्या भाऊजीचा एक फोन नाही बोली. अं, कट्टर वानाची आहे की नाही, ते बदमाश आहे, पण काय लयच बदमाश आहे माझी भाऊजी. मुली कंठक आहे कंठक. मा मायचा दोन तीन वेळा फोन आला माझ्या आईचा, बाबाचा अन् धनंजयचा, पण तिचा नाही आला. लय डुकरी नाही, लय डुकरी नाही, एक फोन नाही अशी बोलत नाही फोनवर. अन् तो बोलते, आई बोलते, पण अशी म्हणत नाही की मला बोलू द्या म्हणून. सांग किती बदमाश आहे अशी आहे बाई, कायच करा. पण माझ्या नंदा लय चांगले आहेत बरं, किती मला फोन करून राहिल्या, हे करून राहिल्या, समजा आशाबाई किती फोन करून राहिल्या, इंदुबाई तर माय करूनच राहिल्या. खरंच लय साजऱ्या नंदा भेटल्या मला. अशा नंदा सगळ्यालाच भेटू बापा, पण काय खरंच मला नंदा वाटतच नाही त्या, मला बहिणीच वाटतात. मला बहीण नाही आहे, पण माझ्या नंद मलाच नाही बहीण पाहतो, मला घरी त्यांना भाऊजीसारखं वागवलंच नाही ना. खरंच इंदुबाई स्वभाव लय साजरा आहे, लय भाग्यवान आपण, मी लय नशीब काढलं माझ्या बाऱ्यात.
काय बाई रोजच्या रोज काय स्वयंपाक करा. हां आता काय भाजी करू? फ्रीजमध्ये काहीच नाही आहे भाजीला. हा भाजीवाला मेला अजून आला नाही, नाही तर रोज बोंबलते भाजी घ्या भाजी घ्या भाजी घ्या, आज आलाच नाही. कायच करू आता, काय करू गड्या. या श्यामला पण खरं ना किती वेळा कितीदा म्हटलं मी की बाहेरून आणत जा रे म्हटलं भाजी, रोज रोज काय बनवा.
ए मंदा, मंदा झाला का ग टिफिन माझा? झाला असेल तर पॅक कर बरं, लेट झालं मला आज.
अरे बाबा करते ना, इथे भाजीला काही नाही आहे, टिफिन टिफिन बोंबलून राहिला.
काही पण करून टाक ना घरातलं, काही पण करून टाक ना, बेसन बिसन काही करून टाक.
पाहिलं, बेसन खाते बेसन, गावंडळ कुणीकडचा. याच्या मायनं काही खाऊच नाही घातलं वाटते याला. बेसन आणि पोळ्या थापून नाही, भाकरी थापून ठेवत जाय. पोळ्या कशाच्या बापांच्या घरी त्या काळात बेसन आणि भाकरीच खायला ये ना. आणि ते उडदाचं वरण बस एवढंच खाते हा. दुसरं काही कधी मध्ये बेसन कर, उडदाचं वरण कर, डाळ कर, चटणी कर, असंच खाते. चांगलं चांगलं खायची सवय तरी आहे का याला? ते मी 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 आल्यापासून, माझं लग्न झाल्यापासून मी चांगली सवय लावली खायची, पनीरची भाजी वगैरे वगैरे असं काही. याला कुठे माहीत होतं काही खायचं खाय प्यायचं गावठी कुणीकडचा.
काय कुरकुर करून राहिली व काय कुरकुर करून राहिली? झालाच नाही का अजून त्या स्वयंपाक?
मी कशाला कुरकुर करू, कशाला कुरकुर करू मी? हा भाजी काही नाही आहे घरात. का रे श्याम, तुला काय रोग येते का रे ऑफिसमधून येताना भाजीपाला आणायचा? हा माहिती नाही गावांडळ गावात भाजीपाला येत नाही म्हणून? हा किती वेळा सांगितलं मी तुला ऑफिसमधून येताना भाजीपाला आणत जाई म्हणून, आणत नाही काही नाही. मग म्हणते बेसन कर, शेंगदाण्याचा रस्सा कर, गावठी कुणीकडचा. इतका छान नोकरी आहे तुला. हा आणि टिफिनमध्ये काय बेसन शेंगदाणा रस्सा नाही काय? काय म्हणतील ते स्टाफमधले लोक तुझ्या? मूर्ख, काही पण खात राहते.
मंदा, तू जरा तोंड सांभाळून बोलत जाय. काय जरा तोंड सांभाळून बोलत जाय तू. मी तुझ्या घरचा कामावरचा गडी नाही यावं म्हटलं, नवरा आम्ही नवरा. जरा तू इज्जत न बोलत जाय माया संग. हा कधी श्याम श्याम करत राहतं.
आ? <laughs> बापरे, काय तोंड सांभाळून बोलू मी? अरे काय झालं तुझं नाव श्यामच नाही? मग श्याम म्हटलं तर काय झालं तुला? इतकं वाईट वाटलं रे तुला? हा श्याम म्हटलं श्यामच, श्याम नाव श्यामच म्हणणार नाही मी तुला. हे बघ श्याम, मला काही ते ड्रामे जमत नाही तुझ्या भाऊजीसारखी अहो न का हो म्हणायची. माझं कसं आहे माहिती आहे काय, जसं मी माझं जे नाव आहे ना तेच म्हणते मी कोणाला पण, मग नवरा असो का काही असो.
आता वहिनीले कायले आणलं तुझ्या मदत? हा वहिनीले कायले म्हणतात आणलं तुझ्या वहिनीचं काय घेणं देणं याच्यात? तू तुझ्या स्वयंपाक करून जीवार येते म्हणता. तुला माहिती आहे आपल्या नवऱ्याले नऊ वाजता जायला लागते कामावर, तर तू त्या चार वाजता पाच वाजता उठून स्वयंपाक करायला पाहिजे. आठ वाजे लोक झोपेल राहतं आणि अर्ध्या पाऊन घंट्यात काय स्वयंपाक करशील तू? हा काय स्वयंपाक करशील तू? किती वर्ष झाले आपल्या लग्नाला? दहा वर्षाच्या वर होऊन गेली. हा बस जास्त करून बाहेरच खातो मी, घरात खातच नाही, कारण स्वयंपाक होतच नाही. हा करणं जीवार येते. आणि मी गेलो की मग काही अटर पुटर करून खाऊन घेतो आणि दिवस काढतो. रात्री आली की खिचडी मांडतं माझ्यासमोर ऐदी वानाची.
अरे मी कशाला तिला मला तांदूळ रे? हा तुला फक्त म्हटलं मी तेवढा कशाला लाल पिवळा हुला राग राग. हे बाय, जास्त काही लाल पिवळा होऊ नको, मी उपाशी पाठवून तुला ऑफिसमध्ये लक्षात ठेव म्हटलं. मंदा आहे मी, मंदा.
अव तू त्याच्या वहिनीची बराबरी करू शकत नाही म्हटलं, करू शकत नाही वहिनीची बराबरी तू. सगळ्याचं करते म्हटलं, ते बाबाचं करते, सगळ्याचं करते. हा आणि तू पाय ना, तू पाय ना, तू काय नाव, तू त्यांच्या नखाची बराबरी करू शकत नाही. वहिनी कुठं आणि तू कुठं? कहा राजा भोजन कहा गंगू तेली.
काय काय म्हटलं तुम्हाला? नाही तू म्हटलं काय मला, तू म्हटलं काय मला? हा ते गावंडळ सुनीता, हा तिच्याशी बरोबर करू नको म्हणते. हा गावठी कुणीकडची वावरात जाते रानटी, ती कुठं आणि मी कुठे म्हटलं. मी एवढ्या चांगल्या घरातली पोरगी आणि तुम्हाला त्या मॅटसोबत माझी बरोबरी करून राहिला. हा कोणते मोठे उपकार करते रे, कोणते मोठे उपकार करते? तिने तेच केलं म्हटलं लहानपणापासून, आता पण तेच करते ती. अळान अळान टप्पू. मी एवढी शिकलेली म्हटलं, एज्युकेटेड, माझ्या जीवनाची सगळी माती झाली म्हटलं तुमच्या घरात येऊन म्हटलं, एक खेळपे आणि एक गावंडळ गावात. मी लहानपणापासून स्वयंपाक नाही केला म्हटलं कधी, समजलं का तुला? माझ्या बापाच्या घरी नोकर चाकर होते म्हटलं. आणि तुझी भाऊजी गावंडळ सुनीता, ती लहानपासून शाळा नाही शिकली काही नाही, हा स्वयंपाक करते, वावरात जाते, तेच काम आहे तिचं, तेच करणार आहे मग ते. मूर्ख, तू तिच्यासोबत बरोबरी करतो का माझी? मी कुठं आणि ती कुठं म्हटलं. चल जा लवकर ऑफिसला उशीर होऊन राहिला, स्वयंपाक स्वयंपाक काही नाही आहे.
हम्म <laughs> वाटलंच होतं मला वाटलंच होतं मला की स्वयंपाक करत जीवाला की तू बरोबर भांडणं उकरू उकरू काढतो. तुला माहित आहे भांडणं केलं की हा उपाशी चालला ते राग राग ताना ताना. पण हे पाय म्हण म्हणदा काही झालं चालते, आज नाही ऑफिस माय पडलं चालते, मी सुट्टी मारीन, साहेबाला फोन करतो मी येत नाही म्हणतो, पण स्वयंपाक तुला करायलाच लावतो मी. जाय कुठूनही भाजीपाला घेऊन ये आणि स्वयंपाक कर. आणि तोही अर्ध्या घंट्याच्या अंदर स्वयंपाक झाला पाहिजे म्हणदा. हां.
बापरे बाप, एवढी हिंमत तिची. हां, एवढी हिंमत, एवढी हिंमत कशी काय केली या श्यामने आज मला उलट उत्तर द्यायची? हा, मला बोलला मला बोलला मला बोलला. अच्छा, त्या सुनीताने कान भरले याचे. हा काल अर्धा घंटा बसला होता बापाजवळ आणि भाऊजीजवळ आणि भावाजवळ. अं, तिथे झाले माझ्या गोष्टी. त्यांनी भरले कान, त्यांनीच भरले कान, म्हणून तर हा एवढा फडफड फडफड करून राहिला. नाही तर माझ्या पिंजऱ्यातला मिट्टू कसा मी बंद करून ठेवला होता. माझ्यासमोर ते तोंड उकडायची अशी हिंमत नव्हती म्हटलं. फक्त मंदाशिवाय काही शब्द काढत नव्हता हा. आणि आज हा मला उलटून बोलला. आज खूप हिंमत केली यांनी. नाही नाही नाही, याचे पर मला कापावच लागतील, नाही तर हात आले फडफड फडफड करील. हम्म, याचे पर मला कापावच लागतील.